दहिवडी पोलिसांची तत्पर कारवाई. पाच लाख चाळीस हजारांची जनावरे अवैध वाहतूक उघडकीस, दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. दहिवडी पोलिसांनी पशुसंरक्षण अधिनियमान्वये मोठी कारवाई करत पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीची जनावरं व दोन लाखांचा आयशर ट्रक ताब्यात घेत जनावरांची अवैध वाहतूक उघडकीस आणली आहे. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपशील असा की दिनांक तीस जून रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी मौजे दहिवडी, तालुका माण येथील एच पी पेट्रोल पंपाजवळ दहिवडी फलटण रोडवर एक आयशर ट्रक संशयास्पद हालचाल करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तत्काळ घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता त्यात अठरा रेडा व म्हैस गोवंश जातीची जनावरे आढळून आली. या जनावरांची किंमत सुमारे पाच लाख चाळीस हजार इतकी आहे. विशेष म्हणजे या वाहतुकीदरम्यान कोणत्याही प्रकारची पशुवैद्यकीय प्रमाणपत्रे, खरेदी विक्रीची पावती अथवा जनावरांसाठी आवश्यक तशी चारा पाण्याची व्यवस्था देखील नव्हती. ही जनावरे कत्तलीसाठी नेली जात असल्याचा संशय आहे. या प्रकरणी ट्रक चालक जमीर अब्बास सवार, वयवर्ष त्रेचाळीस आणि राज असिफ पटेल, दोघेही राहणार एम एस सी बी जवळ आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाई संदर्भात विकास नाना सपकाळ, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार येरवडा, पुणे यांनी फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बी एस खांडेकर पुढील तपास करत आहेत. पोलिसांचं कौतुक करावं तितकं थोडंच. दहिवडी पोलिसांनी वेळेत दाखवलेल्या दक्षतेमुळं मोठ्या प्रमाणावर जनावरांची अवैध वाहतूक रोखण्यात यश आलं आहे. ही कारवाई बंध आणि जनावरांच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. या तात्काळ आणि प्रभावी हस्तक्षेपामुळं स्थानिक जनतेत समाधान व्यक्त होत असून पोलिसांचं कौतुक केलं जात आहे.
जय श्रीराम, जय गोमाता. मी गोरक्षक आकाश संजय भैसडे, मराठवाडा गोरक्षा कार्य समन्वयक. आम्ही सकाळी पहाटे कोल्हापूर येथे जात असताना आम्हाला गुप्त माहितीदाराकडनं माहिती मिळाली की एम एच नऊ अठ्ठावन्न झिरो एक असा आयसर पेठ वडगाव बाजारातून फलटण येथे जात जाणार आहे, फलटण येथे कत्तलीसाठी जाणार आहे. तरी आम्ही त्या माहितीची दखल घेत ह्या आयसरचा पाठलाग करत दहिवडी गावापर्यंत पोचलो. दहिवडी गावापाशी आम्ही पु थोडं पुढं आलो असता तर पेट्रोल पंपापाशी आम्हाला ही गाडी दिसली. तर आम्ही गाडी सदर साईटला घेऊन गाडी मा गाडीत जो चालक होता त्याला विचारपूस केली असता त्याच्याकडं कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट नव्हते. आणि दुसरं गोष्ट, गाडी चौदा म्हशी असे उभे वरती बांधलेत आणि खाली दाबून चार म्हशी त्यांनी बांधलेत. आणि सदर माहिती आम्ही एकशे बारा कंट्रोलला कॉल करून सदर माहिती दा दिली. त्यानुसार तिथं काही मार्शल आलेत.
दहिवडीचे दोन दोन मार्शल आले, त्यांनी चौकशी करून गाडी पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्यानंतर आम्ही एफ I R देत असताना एफ I R देत असताना काही गाव गुंड कसा यांची दलाल दलाली करणारे काही गाव गुंड त्या ठिकाणी आले आणि आम्हाला धमकी दिली की तुम्हाला बघतो, तुमच्या खंडणीचे गुन्हे दाखल करतो, अशा प्रकारे आम्हाला धमकी देत ते बाहेरच थांबले होते. त्यावेळेस आम्ही साहेबाला सांगून त्यांना बाहेर पाठवले.
धमकी दिली म्हणजे नेमकं काय केलं?
धमकी दिली म्हणजे त्यांनी आले आतमध्ये डायरेक्ट साहेबांसमोरच आम्हाला म्हणले की तुम्ही कुठल्या प्रकारे गाडी अडवताय, आम्ही गोरक्षक घेतले, तुम्ही का कोणाला विचारून गाडी अडवली आहे, हां, आणि तुम्ही गोरक्षक म्हणजे काय माहिती आहे का, तुम्हाला बघतोच, तुम्ही इथं येऊन पाच पाच लाख रुपये घेता, असं तसं आम्हाला बाहेर या तुम्हाला दाखवतो, अशी धमकी दिली त्यांनी आम्हाला.
बरं, मग तुम्ही काय तक्रार?
आम्ही साहेबांना तक्रार केली, एस पी साहेबांना सुद्धा तक्रार केली की असे असे काही गावगुंड आलेले आहेत, आम्हाला धमकी देऊन आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहेत.
आता इथून पुढे तर तुमची मागणी काय आहे?
इथून पुढं आमची मागणी अशीच आहे की त्या गावगुंडांवर आणि ह्या सदर आयसरवर कायदेशीर कारवाई करावी आणि दुसरी तेवढीच मागणी आहे आमची.
या ज्या जनावर तुम्ही आता धरली गाडी, त्यांचे काय विल्हेवाट पुढे काय लागतं?
हां, त्यांची मुलं साहेब म्हणलेत आम्हाला पंढरपूरच्या गोशाळेत सोडू, जर पंढरपूरच्या गोशाळेंनी नाही घेतली तर त्याला हडपसर येथे श्री द्वारकाधीश गोशाळेमध्ये पाठवून देऊ.
पण.
आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.